शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपले स्वागत आहे डाळिंब शेती तंत्रज्ञान या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण एक महत्त्वाचा विषय बघणार आहोत, तो म्हणजे डाळिंब सेटिंग अवस्थेत तणांचे नियंत्रण कसे करावे. डाळिंब सेटिंग अवस्था ही डाळिंब शेतीमध्ये अत्यंत संवेदनशील समजली जाते. फुलकळी निघत असताना आणि सेटिंग सुरू असताना जर तण नियंत्रण योग्य पद्धतीने केले नाही तर फुलगळ होऊन थेट उत्पादनावरती परिणाम होतो. सर्वप्रथम आपण बघूया सेटिंग अवस्था म्हणजे नेमकं काय. शेतकरी मित्रांनो, डाळिंबाची पानगळ केल्यापासून साधारणपणे पुढील 2.5 ते 3 महिन्याचा कालावधी हा सेटिंग अवस्था म्हणून ओळखला जातो. या काळामध्ये आपण झाडांना कीटकनाशके, बुरशीनाशके आणि विविध पोषक द्रव्यांचा वापर करतो. यामुळे आपल्या बागेला फुलकळी तर येतेच, पण त्याचबरोबर बागेमध्ये तण वाढायला सुरुवात होते. आणि मग आपल्याला प्रश्न पडतो की तणांचं व्यवस्थापन कसं करायचं, कारण आपण जर चुकीची पद्धत वापरली तर फुलगळ मोठ्या प्रमाणामध्ये होऊ शकते. आता आपण बघूया पहिला पर्याय, तो म्हणजे खुरपणी. डाळिंबाची पानगळ झाल्यानंतर आपण झाडांना पाणी देतो आणि मग झाडाची मुळेही कार्यरत होतात. झाडाच्या पांढऱ्या मुळ्या ह्या जमिनीच्या अगदी वरच्या थरात म्हणजे साधारणपणे अर्धा ते 2 इंचावरती कार्यरत असतात. जर आपण या काळामध्ये खुरपणी केली तर मुळ्या डिस्टर्ब होतात आणि झाडांना पोषण मिळणं थांबतं. यामुळे फुलगळ वाढते आणि सेटिंगवरती वाईट परिणाम होतो. म्हणून आपल्याला डाळिंबाच्या सेटिंग अवस्थेमध्ये खुरपणी हा पर्याय टाळायचा आहे. आता आपण बघूया दुसरा पर्याय, तो म्हणजे ग्रास कटरने गवत कापणे. हा पर्याय अत्यंत उत्तम आणि सुरक्षित आहे. ग्रास कटर वापरल्यामुळे पांढऱ्या मुळ्यांना धक्का लागत नाही, गवत जमिनीवरती पसरते आणि काही दिवसांनी त्याचे सेंद्रिय खतामध्ये रूपांतर होतं. म्हणजेच गवत कापल्याने केवळ स्वच्छता होत नाही तर जमिनीतील सेंद्रिय कर्ब वाढतो, ज्याचा झाडांना फायदा होतो. पण पावसाळ्यात मात्र ग्रास कटर वापरताना आपण खबरदारी घ्यायची आहे, ते म्हणजे कापलेलं गवत फुलकळी किंवा फळांवरती उडणार नाही याची आपण काळजी घेणे आवश्यक आहे. फुलकळी किंवा फळांवरती त्यामुळे डाग येण्याची शक्यता असते. जर आपल्याकडे ग्रास कटर उपलब्ध नसेल तर आपण आपल्याला हातानेही गवत कापता येईल, पण मजुरी किंवा वेळेची उपलब्धता यांचा विचार करता आपण पुढील पर्याय पण वापरू शकतो. चला तर बघूया तिसरा आणि अंतिम पर्याय, तो म्हणजे तणनाशक. शेतकरी मित्रांनो, विश्रांतीच्या काळात आपण तणनाशक तर वापरतोच, पण सेटिंग अवस्थेमध्ये तणनाशक वापरताना खूप काळजी घेणं महत्त्वाचे आहे. आजच्या घडीला अनेक शेतकरी सेटिंग अवस्थेतही तणनाशक वापरतात, पण योग्य ब्रँड आणि प्रमाण निवडणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे.
या अवस्थेमध्ये वापरायचं एकच सुरक्षित तणनाशक आहे, ते म्हणजे स्वीप पॉवर. याचं प्रमाण आहे ते म्हणजे 20 लिटर पाण्यासाठी 60 मिली ते 75 मिली एवढं घ्यायचं आहे. फवारणी करताना काळजी घेणे आवश्यक आहे, ते म्हणजे फवारणी ही वारा नसताना करायची आहे. फक्त बॅटरी पंपाचा वापर करायचा आहे. नोझलवरती टोपी लावणे आवश्यक आहे आणि प्रेशर हा अत्यंत कमी ठेवा. या सर्व काळजीमुळे सेटिंग अवस्थेत झाडांना कोणताही साईड इफेक्ट होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण डाळिंबाच्या सेटिंग अवस्थेमध्ये तण नियंत्रणासाठी तीन मुख्य पद्धती बघितल्या. पहिला म्हणजे खुरपणी, ती आपल्याला टाळायची आहे. दुसरा पर्याय आपण बघितला ग्रास कटर, तो एक चांगला आणि उत्तम पर्याय आहे. आणि तिसरा पर्याय आपण बघितला तो म्हणजे तणनाशक, तर ते आपल्याला काळजीपूर्वक वापरायचं आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर आमच्या डाळिंब शेती तंत्रज्ञान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या इतर शेतकरी मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. तोपर्यंत नमस्कार आणि आपल्या बागेची काळजी घ्या.